तर मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये तेलगाव केसरी या मैदानामध्ये एक नंबरसाठी पात्र बैल आहे सध्या आतापर्यंत. तर आपण आपल्यासोबत बाईट घेत आहोत आणि ग्रुप आहेत आपल्यासोबत त्यांच्या. तर या, नमस्कार काकाजी.
नमस्कार.
अं, सर्वांना नाव सांगा तुमचे.
माझं की मालकायचं.
तुमचे नाव सांगा, नंतर मालकाचं सांगा.
हां, माझं नाव प्रकाश नेवारे, राहणार महागाव कसबा, यवतमाळ.
राहणार आणि बैल मालकाचे नाव काय?
नितभाऊ तिवारी, यवतमाळ.
राहणार यवतमाळवरून आल्यात काकाजी.
हा, यवतमाळहून आले.
आणि किती बैल आणल्यात इकडे तुम्ही?
आम्ही इकडे दोन आणले.
दोन आणले.
हो, शिव आणि शंकर.
काय काय नाव आहे? शिव आणि शंकर. अं, शंकरच्या पहिरा कुठल्या बैलाबरोबर आहे?
तो लहान गटातला आहे.
लाल गटातला आहे.
हो, इथं नाही, इथं ग जनरल गट आहे पूर्ण आणि लहान गट नाही आहे.
इथे बघणार आहे, धावणार आहे का नाही? हां काय. आणि अं, शिवा जो बैल आहे कुठल्या बैलाबरोबर धावला आज?
हा भैरव.
भैरव बरोबर.
हो,
भैरव कुठला?
भैरव शिंदीचा.
सिंधीच्या.
हा,
काय पॉईंट म्हटले दादा आज?
आठ अठ्ठावन्न, आठ सेकंद अठ्ठावन्न पॉईंट.
आठ अठ्ठावन्न. सध्या या परिस्थितीत एक नंबरला हो ना.
हा
आणि कोणती खांदा बैल पडत असते दादा?
हा, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदीला.
हा,
आणि जो बैल आज कोणत्या खांदीला पळाला?
आज उजव्या खांदीला.
आज उजवीला. काय सांगाल दादा बैलाबद्दल? बैल
बैलाबद्दल आता काय
कुठली खरेदी वगैरे ते सांगा दादा.
खरं नाही, घरचाच आहे तो.
घरचं काय लहानपणी घरच्या गायच्या.
हा, लहानपणी. हो हो.
हो का. आता कुठ कुठल्या मैदान करत आला दादा तुम्ही?
आता आम्ही आम्ही मराठवाडापासून पूर्ण असे पूर्ण मैदान करत आलो आहे.
हो का. आणि आता शेवटच्या मैदान कुठला गेला?
हा, शेवटचा आता हे वडकी.
वडकी. किती नंबरला होता दादा तिथे?
हा, तिथे एक नंबर.
एक नंबरला.
हो,
कोणत्या बैलासोबत होता?
तो तिथं कोणता
देवा.
देवा देवा होते.
देवासोबत होता का?
हो, देवा.
हम्म. धन्यवाद दादा, अ, बैलाबद्दल माहिती दिली.
हां,
आणि या जोडीचे सवार कोण असतात? आणि कातकर धूर पकड धूर करणे मंगेश ठाकरे.
ते मंगेश ठाकरे. हा, धुरकरी मंगेश ठाकरे.
हो काय. आणि किती वर्षापासून दादा तुम्ही यांच्यासोबत आहात, बैल मालकासोबत?
बैल मग असं मी आता एक वर्षच होत आला.
हां.
मागच्या वर्षीपासून नंबरात आला तो, यावर्षी पण आलो मी.
हो काय. नियोजन वगैरे तुम्ही करत असता?
हो, आम्ही सर्वजण करतो.
हो का. कशा प्रकारे का दादा नियोजन करत असता तुम्ही?
सकाळी त्याला आला राहते दाना वगैरे सकाळी पाच वाजता किंवा सहा वाजता, आणि सकाळी पाच लिटर दूध राहते.
हां हां हां. हं. ठीक आहे.
ते झाल्यानंतर ते आंघोळ पाणी ते सर्व.
हं. आणि पैरे कशा प्रकारे होतात दादा तुमचे? पैरे म्हणजे फोनवरच होतात का?
पण हो, सेटिंग आणि फोनवर राहते किंवा आता एवढे पट एवढे दिवस घ्यायचे.
हो काय. जसं आज अ, या शिवा बैलांची कोणी पॉईंट तोडले तर मग याला आणखी डबल खेळण्यात येईल का त्याच बैलामध्ये?
हो, पुन्हा घेऊन त्याच बैलामध्ये.
हं. धन्यवाद दादा, आम्हाला माहिती दिल्याबद्दल.